नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. हॅलो गाईस, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आज आपला व्हिडिओ होणार आहे बैलगाडा शर्यत यावर. तर माझा पहिला ब्लॉग आहे बैलगाडा शर्यत यावर, तर सर्वांनी भरभरून प्रेम द्या. आणि मी चाललो आहे आता कडावच्या मैदानावर, जे की सुदामदादा पवाडी यांनी आयोजित केलेली ही बैलगाडा शर्यत आहे. आणि चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. गाईस, हा आहे कडावचा मैदान. बैलगाडा शर्यतप्रेमी खूप सारे आलेले आहेत आणि बघा भरभरून गेलेलं आहे मैदान, खूप गर्दी आहे. गाईस, हा आहे मैदान ज्यामध्ये आपले बैल धावत येतात.
तेव्हा पायरा कोण
गेले हे बघा बैल आलेत. आता इथून पळण्यासाठी मला तयार राहायचंय. चला गाईस, हे बघा खूप खूप सारे स्टॉल आहेत इथे, जे शर्यतीसाठी मेंबर येतात ना, तर त्यांच्यासाठी खाणं पिणं भरपूर प्रकारचं असतं. आणि हे सगळं बघून आता मला पण कंट्रोल होत नाही आहे. गाईस, रेड कलरचा शर्ट घालून आलो आहे मी, पण बैल जर माझ्या मागं लागला तर मला पळायला ग्राउंड कमी पडेल आणि कपडे काढून पळायला लागतील ते वेगळं. हाच तो पट ज्यावर बैल धावतात आणि आपल्या विनिंग पॉईंटपर्यंत जातात.
सुरुवात कर ना.
गाईज, या रस्त्याने सगळे बैल आहेत ना घेऊन जातात खाली आणि तिथून मग सुरुवात होते बैलांच्या शर्यतीसाठी. तर चला आपण तिथे जाऊयात, एंड पॉईंटला जाऊयात. आता बैल सुटलेत आणि हा आहे बैलगाडा पट. फुल धूर काढत गेलेत यार. गाईज, हा माझा हायस्कूल आहे, इथं मी 10thपर्यंत शिकलो. आणि आज या ग्राउंडमध्ये बैलगाडा शर्यतीसाठी सगळ्यांना मैदान दिलेलं आहे हा. आणि या प्ले ग्राउंडवर मी कधी खेळत होतो इथे, जुनी आठवण आहे माझी. मी आलो इथे कडावला आज. मागच्या बाजूला पण खूप सारी बैल आहेत इथे आणि पुढच्या बाजूला पण आहेत. हे बघा गाईस, इथे बैल असे पकडून ठेवतात आणि मग इथून गाडी जाते, सगळेजण खाली घेऊन जातात शर्यत लावण्यासाठी. बघा ही पब्लिक आपली. कडावचं मैदान सगळ्यांचा आवडता मैदान. हा सुंदर गाडा बघून घ्या गाईस.
किती सुंदर आहे. भावानो, चला जरा बैलगाडा शर्यतीसाठी आलेल्या बैल मालकांची जरा मुलाखत घेऊया आपण. चला भावानो, आलेल्या या बैलाचे मालक यांच्याकडून आपण या बैलाबाबतीत दोन शब्द त्यांना विचारून घेऊयात.
बैल आपलीच आहेत ना?
हा, आपली स्वतःची. हर्षा.
बैलाचं नाव?
हर्षा.
हर्षा आणि यो?
हा, चिक्या.
चिक्या.
हा.
हर्षा आणि चिक्या.
हा.
हर्षा तर जामच भारी आहे.
हर्षा भारीच आहे.
काका, कुठून आलात आपण आता?
हा, पनवेल सांगा.
पनवेल सांगड्यावरून आले.
हा.
आणि आता गाडी जमणार आहे की जमली?
आता जमाला जमतंय, आलते.
अच्छा, बैलाला गुलाल तर दिसतोय, मला वाटलं विनिंग झाले असेल.
गुलालमध्येच आहे बैल.
गुलालमध्येच आहे. अगोदर या पटावर कधी आले होते का तुम्ही?
पहिलीच वेळी.
फर्स्ट टाइम आले?
First time.
First time आले म्हणजे गुलाल तर उडलाच पाहिजे आपला.
हा, उडणार. तुमचा आशीर्वाद असला तर उडणार.
नाही नाही, असणार ना. किती वर्ष झाली तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
झाली 15 वर्ष आली.
15 वर्ष झाली. आणि आता तुम्हाला आवड कशी काय बैलाच्या शर्तीची?
लागली पहिल्या आजोबा पासून होते.
आजोबा पंजोबापासून होते. किती वर्ष झाली?
पहिले बैलगाड्याची म्हणजे होती.
हा हा पहिले बंद झालेले ना मध्ये?
हा. पहिले बंद होते, पहिले गुलीवर पालवाजी.
हा हा, गुलीवर पावलाची. मग आता परत सुरू झाले.
आता परत.
किती वर्ष झाली आता तुम्हाला या शर्ती करताय?
आता 10-15 वर्ष तर झाली.
10-15 वर्ष झाली.
हो.
या पटावर फर्स्ट टाइम आले ना तुम्ही?
First time. हा माझा चुलता, हा चुलता माझा.
कसं वाटतं तुम्हाला? चुलते आहेत का हे?
हा.
नाव काय आपलं?
ज्ञानदेव पाटील.
ज्ञानदेव पाटील. आणि तुमचं नाव?
मा कृष्णा बुवा. कृष्णा बुवा बोला तर सगळी का माहीत होतं.
कृष्णा बुवा. आणि हा मैदान कसा वाटतो?
हा, एकदम छान.
हा कडावचं मैदान सगळ्यांच्या मनातलं मैदान आहे, सुदामदादा पावळींच्या नावावर.
सगळं मैदान, हा, सगळं छान मैदान आहे.
चला, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा या शर्तीसाठी आणि गुलाल आपलाच होईल अशी मी कामना करतो.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
तुम्हाला अभिनंदन आपल्याकडून अगोदरच. चला, भेटूयात नेक्स्ट टाइम.
येस.
भावानो, ही माझी पहिली मुलाखत होती आणि तुम्हाला कशी वाटली ही माझी पहिली मुलाखत ह्यांच्या संगे मला नक्की कमेंट करून सांगा. चला आता मैदानावर आपण शर्यत बघूयात.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. भावानो, ही आपल्या भावाची गाडी आहे, तर बघूयात. भावाने आज गाडी मारलीच पाहिजे, गुलाल आपलाच.
भावानो, अशी गाडी सुटली ना, त्यानंतर जी ओरडण्यात जी मजा येते ना मैदानावर, ती कशातच येत नाही बाई.
बघू ते जरा कोणाचा गुलाल आहे तर.
गुलाल दगड नको जाऊन दे भावा.
विनिंग आहे वाटते. भावानं, गुलाल आपलाच आहे. ए बाबल्या, आपलीच गाडी जिंकली.
ते आतला बा, आतला बा, वाकडं शिंगाचा बा.
ए कसला वाढू नये होतो.
गाडी जिंकल्यानंतर अशा पद्धतीने बैलाला गुलाल लावला जातो. ही एक वेगळीच मजा असते शर्यत जिंकणाऱ्या व्यक्तीसाठी.
आलो मी आता, मालक तुम्ही.
काला बैल बघ, काला बैल बघ, कसला वाढतोय. काळा बघ, काळा बघ, काळा बघ. वाढला, वाढला, वाढला.
साम्या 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 बघ कशी चेपतो गाडी.
मैदानावर एक खूपच सुंदर आणि टॉपचा बैल आलेला आहे. तर चला आता जाऊयात त्या बैलाकडे, भेट घेऊयात. भावानो, मैदानावर जेव्हा मी होतो तेव्हा हिंदकेसरी सर्जा आलाय असं नाव पुकारण्यात आलं होतं. त्या टायमाला माझे फ्रेंड मला घेऊन आले आणि माझा पहिला ब्लॉग आणि एवढा टॉपचा बैल हिंदकेसरी सर्जा ज्याच्याशी माझी भेट झाली आणि एवढा प्रेमळ आणि शांत स्वभावाचा बैल आहे. खूप आवडला बाई मला, एवढा दिसतो पण एवढा भारी ना. भावांनो, फक्त धाव घेण्याच्या बाबतीत या बैलाला तोड नाही आहे आणि एकदम सुपरफास्ट धावतो, हावडा एक्सप्रेससारखा धावतो बाई आणि गुलालच घेतो. तर गाईस, माझा हा पहिला व्हिडिओ होता आणि यामध्ये काही कमी राहिले असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपण या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि भेटूया भावांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.